नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज रक्षाबंधन आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी बांधवांना आणि शेतकरी कन्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून मंगल कामना आहे रक्षाबंधनच्या. तर आजच्या व्हिडिओ शेतकरी मित्रांनो शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर आजचा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो, आला पोळा तूर soyabin कपाशी सांभाळा पिकावर का आवश्यक आहे श्रावणी अमावस्या फवारणी, जाणून घ्या अमावस्येचे पीक व्यवस्थापन, याच विषयावर आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर बघा, हे आपलं soyabin आहे. Soyabin समजा, कपाशी समजा, तूर समजा, तिन्ही पिकाबद्दल आपण बोलणार आहोत. आता का आवश्यक आहे बा, म्हणजे जेव्हा आपली अमावस्या जवळजवळ येऊन राहिली, आता 21-22 तारखेची पोळा आहेच ऑगस्ट महिन्यात, 21 का 22 तारखेचा आहे, तर तिथून 2 दिवस अगोदर किंवा 2 दिवस नंतर आपण कपाशीवर, तुरीवर आणि सोयाबीनवर फवारणी आवश्यकच आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे का आवश्यक बघा, आता शेती म्हणजे परंपरा चाललेली आहे बा अमावस्या आली का प्रत्येक शेतकरी मित्र फवारणी करतो. म्हणजे आता आप्पाजीनं वडिलाला सांगितलं असं, वडिलांना आपल्याला सांगितलं आणि आपल्या आप्पाजीला आप्पाजीनं सांगितलं असं, म्हणजे त्यांच्या वडिलांना, अशी परंपरा चालत आलेली आहे का बा अमावस्या आली बाबू फवारा मारून घे नाही तर अळी येते, अशी परंपरा झाली आहे. पण याच्या मागचं जे सायंटिस्ट, जे सायन्स आहे, म्हणजे जे कारण आहे, सायंटिफिक जे कारण आहे ते सिद्ध झालेलं आहे. म्हणजे जशी पौर्णिमा येते शेतकरी मित्रांनो, जसं आपल्याला रात्री पौर्णिमा गोल दिसतो चंद्र आणि उजेड पडते, त्याच प्रकारे अमावस्यालाही घनदाट अंधार पडतो. जसं हे पौर्णिमा आणि अमावस्याचे चक्र आहे शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला डोळ्याने दिसत आहे. पण खरं काय आहे, आपण तर कीटक अंडी टाकताना पाहत नाही. घनदाट अंधारात जे श्रावण महिन्याची, जे श्रावण महिना जो चालू आहे शेतकरी मित्रांनो, जो अमावस्या येते त्या अमावस्येत तर आपण शेतामध्ये येत नाही पाहिले. सत्य काय आणि खरं काय, काय हे अंधश्रद्धा आहे नाही का, पण हे सायंटिफिक प्रूफ झालेलं आहे का बा जे कृषी तज्ज्ञ सांगतात, जे सल्लागार सांगतात का बा श्रावण महिन्यातच म्हणजे अमावस्यालाच आपली जे काही फकडीपाती आहे हे अंडी टाकते शेतकरी मित्रांनो, आपल्या soyabin पिकावर आणि कपाशी पिकावर आणि तुरीवरही शेतकरी मित्रांनो.
आता फवारणी केव्हा करावी बघा, फवारणी अमावस्येच्या 2 दिवस अगोदर, अमावस्येच्या 2 दिवस नंतर. हे जे फकडीपाती आहे की शेतकरी मित्रांनो, घनदाट अंधारामध्ये आपली अंडी टाकायला सुरुवात करते. जसं आता हे आपलं पीक या अवस्थेत पराठी ही हिरवी राहते, सोयाबीनही हिरवी राहते आणि तुरीही टोंगोय टोंगोय वाढ राहते, ज्यांची अगोदर पेरणी झाली असेल त्या तुरीवर. तर म्हणजे पानं गुंडाळलेली असतात, त्याच्यामध्ये अंडी राहते. आपल्या Soyabin जे हे पानं आहे शेतकरी मित्रांनो, या पानावर मागं आणि समोरही अळी राहते. हे घनदाट अंधार म्हणजे हे जे फकडीपाती आहे हिचं हे चक्र चालूच असते. जसं निसर्गाचं पौर्णिमा अमावस्या चक्र चालू असते तसंच या किडीचं म्हणजे प्रत्येक प्राण्यांचं एक चक्र चालू असते. म्हणजे आपली उत्पत्ती वाढवण्याचं म्हणजे संख्या वाढवण्याचं असंच समजू आपण. म्हणून आपले तज्ज्ञ लोक सांगून जातात की बा अमावस्यालाच अंडी फकडीपाती घालते. मग आता हे अंडी घालते, मग याच्यावर नियंत्रण आता आपण समजा आता पराठीवर जसं बोंडअळी येते शेतकरी मित्रांनो, गुलाबी बोंडअळी, तर याच्यावर तर नियंत्रण मारू नाही शकत. का नाही मारू शकत? कारण की ते अंदर असते. एकदा बोंडअळी, गुलाबी बोंडअळी आली का ते बोंड गेलं. पण त्या फकडी पातीचे अंडे घालते याच्यावर नियंत्रण आणू शकतो आपण. म्हणजे कसं बघा, आता आपले समजा आता पौर्णिमा आहे बा, म्हणजे अमावस्या आहे, समोर अमावस्या आहे, 2 दिवस अगोदर आपल्या पिकावर वातावरण मोकळं असलं पाहिजे त्या दिवशी. आणि तर पोळ्याच्या दिवशी उघाड जर असली तर सगळ्यात पहिले फवारणी घ्या शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी घ्या तुम्ही. या फवारणीसाठी नियंत्रण आणण्यासाठी जे अंडी घालतात ना शेतकरी मित्रांनो फकडीपाती, त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी ॲम्प्लिगो मारा. हे ॲम्प्लिगो औषध सिजेंटा कंपनीचं आहे. तुम्ही 16 लिटर पाण्यामध्ये 10 ml तुम्ही फवारू शकता शेतकरी मित्रांनो. आणि या औषधीचा जे सकाळी फवारणी करा, दुपारला फवारणी करू नका, कारण की सकाळी कसं आहे पीक कोणतेही त्याच्यावर पाणी टाका, स्प्रेद्वारे ऑब्झर्व करून घेते. सकाळी सूर्यप्रकाश राहते, सकाळी ताजा ताजा, कारण की 12 घंटे रात्रीचे चालले जाते, त्याला पुन्हा सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. आणि सकाळीच आपण फवारणी केली, सूर्यप्रकाश निघतो आणि आपण फवारणी करतो, बारीक तुषार राहते, हे पीक पूर्ण ऑब्झर्व करून घेते. आणि याच्यावर जे अंडी असली शेतकरी मित्रांनो, अंडी असली ते निष्क्रिय होऊन जाते, म्हणजे नाहीशी मरते त्या अंड्या, म्हणजे पुन्हा त्या अंडीतून अळी बाहेर येणे नाही, अळी बाहेर येणे नाही.
तर असं नियंत्रण आणू शकतो शेतकरी मित्रांनो आपण. या प्रकारे आपण अशा पद्धतीने आपण नियंत्रण आणू शकतो. आता काही शेतकरी म्हणतात असेल का बा ही अंधश्रद्धा आहे, अंधश्रद्धा नाही आहे शेतकरी मित्रांनो, हे सायंटिफिक प्रूफ झालेलं आहे का बा खरंच अमावस्येच्या दिवशीच फकडी बाती अंडी घालते आणि अळीचा आपल्या पिकावर प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. तर अशा पद्धतीने आपण त्याच्यावर नियंत्रण आणू शकतो. आता समजा आता तुमच्या पराठी असेल, पराठीवर जर जास्त येते, थीप्स येते, अन्य प्रकारच्या अळ्या आहे शेतकरी मित्रांनो, नाही का, केसाळ अळी आहे, तंबाखू पान खाणारी अळी आहे आणि बारीक थीप्स आहे आणि पांढरी माशी आहे. हे सगळं कीटक जे आहे शेतकरी मित्रांनो, या आपण याचे जे याचं चक्र चालूच असते शेतकरी. तर अशा पद्धतीने आपण त्याच्यावर नियंत्रण करून आपल्या पिकावर प्रादुर्भाव होण्यास टाळता येईल शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो वातावरण कसं आहे, हवा नाही आहे, कोंदा आहे, पण ओलावा भरपूर आहे, काही थंडावाही आहे, म्हणून काही तसं पिकाला काही घातक वातावरण नाही आहे, पोषकच आहे. पण थोडी गरमी होऊन राहिली, याच्यात अशीच गरमी होत राहिली का काही ना काही आपल्याला फुलगळ दिसेल शेतकरी मित्रांनो. आणि आता पिकाची वाढ झाली आहे शेतकरी मित्रांनो, आपण तो फवारणी करतच आहोत अमावस्याला. जर आता अळी असेल आता सध्याच्या कंडिशनला, त्याच्या अळीचं प्रमाण बघून घ्या शेतकरी मित्रांनो. खरंच आपली तर पहिली फवारणी झाली आहे, खरंच आवश्यकता आहे का? असं आवश्यकता फवारणी द्या, कारण की 15 दिवसानंतर म्हणजे टाईम आहे अजून काही आपल्याला फवारणी करायला. तर जर आता थोडीफार अळी असेल ना, आता थांबून जाऊ बा, नंतर फवारणी आहेच, तसं नका करू. अळी असेल तर अजून मारून घ्या, समोर एक खर्च झाला तर चालतो, कारण की आता पीक आपल्या कोण्या अवस्थेत आहे, फुल अवस्थेत आहे, त्याला चलप येईल, पानाचा कातरा होता कामा नये. जर ह्या पानाचा कातरा झाला तर प्रकाश संश्लेषण बरोबर करणार नाही, त्याला खाद्य पुरवठा बरोबर भेटणार नाही, आणि जर बरोबर भेटला नाही तर हे जे काही चलप आहे शेतकरी मित्रांनो, हे जे काही फुलं आहे हे गळतील. तर पान जिवंत असलंच पाहिजे शेतकरी मित्रांनो, जो पूर्ण शेंग भरत नाही तोपर्यंत हे पानच जिवंत ठेवायचं आहे, हे पान सांभाळून ठेवायचे आहे आपल्याला. हे जे पानं आहे ना हे सांभाळून ठेवायचे आहे, हे पानच महत्त्वाचे आहे. पान महत्त्वाचं ठरवलं का बाकी सगळं बरोबर येते. पानाची चायनी होता कामा नये. तर हे असं अळीचं चक्र चालू असते शेतकरी मित्रांनो.
तर सर्वात प्रथम तर अळी हे याचे जे अंडकोश असतात ना शेतकरी मित्रांनो, हे जमिनीतच असतात, म्हणून ते पुन्हा जन्म घेतात, पुन्हा अंडकोशातून बाहेर निघतात. याच्यासाठी आपल्याला उन्हाळ्यातच चांगली नांगरटी करावी लागते, खोल नांगरटी. खोल नांगरटी केली, उन्हाळ्यात ऊन खाऊ द्यायला लागते. खास करून तर जे उन्हाळी पीक घेतात ना शेतकरी मित्रांनो, त्यांच्यासाठी खूप आवश्यक आहे ऊन खाऊ देणे. एक वर्ष तरी उन्हाळी पीक घेऊ नये, कारण की जमिनीला ऊन खाल्ल्याने काय होते, जे काही बुरशीजन्य जे रोगाचा प्रादुर्भाव होतो तो होणार नाही पावसाळ्यामध्ये. तर असं Soyabin आहे शेतकरी मित्रांनो, 2 प्लॉट आहे. ह्या मालविका आहे, ती इन्वेज आहे. उद्याला इन्वेजच्या व्हेरायटीचा व्हिडिओ येईल. मला कमेंट पण आलेली होती इन्वेजचा व्हिडिओ बनवा म्हणून, तो उद्याला नक्की येईल शेतकरी मित्रांनो. तर आता इथेच थांबूया. ह्या व्हिडिओ कसा वाटला नक्की तुमची प्रतिक्रिया सांगा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.